महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग आदर्श महाविद्यालय यांच्या वतीने तसेच श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, माजी राज्यमंत्री तथा सरचिटणीस बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श महाविद्यालयाच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा अभिनव उपक्रम 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 या कालावधी दरम्यान दररोज या आदर्श महाविद्यालय राबविण्यात येत आहे. वाचन हे समृद्ध जीवन जगण्याचा एकमेव मार्ग आहे. वाचनामुळे सर्वांगीण विकास होण्यास मोठे योगदान लाभत असतेच, परंतु वाचनामुळे व्यक्तिमत्व विकास होण्यास मोठी मदत मिळते. वाचन संस्कृती हा सुखी व आनंदी जीवनाचा पाया असतो, म्हणून जीवनातील निखळ आनंदाचा शोध घेण्यासाठी वाचनाची आवड निर्माण होण्याकरिता वाचन संस्कृतीची जपणूक करून आपले जीवन समृद्ध करायला पाहिजे, असे प्रतिपादन आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी यावेळी केले. वाचन काल, आज आणि उद्या या विषयावर आयोजित व्याख्यानात प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड बोलत होते. भजन, कीर्तन, प्रवचन, नाटक, चित्रपट, संगीत, कला, लोककला या विविध प्रबोधनाप्रमाणेच वाचन कला ही मानवी मनाला समृद्ध करणारी कला असल्याचे सांगताना प्राचार्य डॉक्टर गरुड पुढे म्हणाले की विस्मरण हे मानवी मानवाला मिळालेले वरदान आहे. एकेकाळी सुविधांचा अभाव होता, त्या काळी वाचन संस्कृतीच्या चळवळीमुळे सर्वांगीण विकास होण्यास मोलाचे योगदान लाभले आहे. वाचनामुळे आकलन क्षमता वाढण्यास मोठी मदत होते. आकलन क्षमता वाढल्यामुळेच खरे व आनंदी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. आयुष्यात खरा व निखळ आनंद प्राप्त करायचा असेल तर वाचन कौशल्य आत्मसात करा. वाचनामुळे ज्ञानात भर होऊन संवाद कौशल्य समृद्ध होते. वाचनाने समृद्ध झालेली माणसं आयुष्यातील प्रत्येक संकटांना सामोरे जाऊ शकतात. वाचनामुळे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे जगण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. वाचन हे सर्वश्रेष्ठ प्रबोधनाचे साधन असल्याने वाचन संस्कृतीची जपणूक करून आपल्या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घ्या, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर गरुड यांनी यावेळी केले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले. वाचन संस्कृती लोप पावत चालल्याने साहित्य निर्मिती हरवत चालल्याची खंत प्राध्यापक डॉक्टर बिराजदार यांनी व्यक्त केली. सूत्रसंचलन प्राध्यापक दत्ता भुजबळ यांनी केले.